तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार नमस्कार नमस्कार.
गुड मॉर्निंग.
हां, तर विषय काय आहे आज?
हा हा. काय तुम्हालाच माहिती आहे, सकाळ सकाळ फोन करायचं कळत नाही होय तुम्हाला?
काय विषय आज? हां, आता सकाळ सकाळ फोन करायचा म्हणजे जरा आज उठलोच उशिरा, पाऊस चालू आहे, वातावरण अजून तसंच आहे बाहेर, काय करायचं.
काय पावसानं सुधरच ना.
आणि पाऊस आलेलाही चांगला आहे, पण लयच आता दिवस दिवस येतोय, त्यामुळं काय काय करता येत.
हम्म
तर आज आहे खुशीचा वाढदिवस.
हा, तर खुशीचा वाढदिवस आहे.
खुशीचा वाढदिवस आहे, पण पाऊस आहे, पाऊस आहे मग जाता.
तर आपण पाऊस आहे की पण अहो व्हिडिओ कॉल तर करूया आपण, त्याच्यावर तर शुभेच्छा देऊया तिला वाढदिवसाच्या.
हां, शुभेच्छा देऊया, शुभेच्छा. आणि आपल्या व्हिडिओमधनं पण देऊया.
हम्म हम्म तर आता मी काय करते, आत्याकडनं वाढदिवसाच्या.
हां, खुशी बाळाला मामाकडं आत्याकडं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आता आपण काय करूया, ह्या त्याला व्हिडिओ कॉल लावूया, म्हणजे खुशी बोलेल मग आता.
व्हिडिओ कॉल करूया. हां, खुशी बोलती का बघूया आपण.
हम्म तर थांबा आता मी लावते तिला व्हिडिओ कॉल.
लाव लाव व्हिडिओ कॉल लाव, बघूया.
तिकडे चला
चलो,
बघ, उचलत नाही असं होईल का कुठं? आम्ही सकाळी पाऊस असला असल्यामुळं सकाळी आठ वाजता उठलो, मग म्हणलं सगळे आल्यावर मग हे करायचं ग.
हो, शुभेच्छा द्यायच्या.
कारण नाही, कारण नाही, नाही नाही कारण नाही, खरं आहे ते सांगितलं या.
बघा बघा,
मी कारण देत नसतील, खोटं आपल्याला येत नाही. बरं जाऊ दे तिकडं, तुझा ए तुझा राहू दे बाजूला आपली. खुशा कुठं आहे बघ बरं आधी.
आमचा वसम्या कुठं आहे दाखवा पहिला.
खुशा अग बया नटलंय ग लिकरू कसलं भारी.
खुशा वा, अजून नटायचं आहे, सकाळचं नटले आंघोळ करून.
आवय सकाळीच नटलं या. खुशी
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा खुशीला. अयो thank you,
खुशा माझ्याकडून पण तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. अगो बया thank you.
अहो thank you. लाजलं लाजलं लाजलं.
लाजलं लाजलं नकटलंय आगावाई. खुशा
आम्ही होय
काय करू काय करू ये की वय
बघा, आता पाऊस बंद झाला तरी येतो बरं का. पाऊस पाऊस बंद झाला तरी येतो बरं का बाळा.
इकडे दाखवा की सगळंच माझ्याकडे, मागचा कॅमेरा करा. खुशा काय रे बोल नाही माझ्या संग तू रुसली का तू? होय खुशा? हो का खुशा रुसला बरं का आमचा खुशा रुसला आता.
अयो अगो बाया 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 बाया, हसला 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 हसलं.
अयो अयो लय बाय हसलं रे, हसलं हसलं हसलं.
शान आहे शान आहे बरं का बाळ. हो
होय खुशा? खुशा बोल की र, बोल की र.
काय म्हणतो या?
काय म्हणते तू, काय म्हणते? हा कोण बोलत नाही, कोण बोलत नाही खुशी? होय खुशा? टोक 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 त्याला video call का आलाय कोणाचा तरी.
ओक ओक okay ओक ओक फोन आला इकडं कोणाच तरी.
आज खुशीचा बर्थडे असल्यामुळे सगळ्यांचा व्हिडिओ कॉल शुभेच्छा द्यायला चालू आहे सगळ्याला आता.
व्हिडिओ कॉल शुभेच्छा द्यायला चालू आहे. हम्म.
आता मन हलकं झालं असेल, हिला दमच नसतो या.
उजडायला पारोशा पाणीच पारोशानेच द्यायच्या, पारोशा पाणीच द्यायच्या काय?
तुला तुला
मग असू दे पारूचा बर्थडे कधी झोपेत उठल्या उठल्याच असतो बर्थडे तेव्हा.
नाही नाही नाही, आमच्याकडे नसते, आमच्याकडे आंघोळ करून असते.
अग झोप, अगं जरा फ्रेश
गावाच्या मागणं दिल्यावर मग काय पाहिजे?
मग एक नंबर असते त्या.
गावाच्या मागणं दिलेल्या चांगली असते त्या.
सगळ्यात पहिल्या दिल्यावर छान वाटते.
हां हम्म शुभेच्छा माय शुभेच्छा.
काय नसतंय त्याला, शुभेच्छा म्हणजे शुभेच्छाच असते त्या.
मोठ्या नंदानं तर सगळ्यात पहिला करत असते.
मग केला की मग आम्हाला व्हिडिओ करायचा होता.
केला केलाय व्हिडिओ करायचा चालू.
मोठी नणंद सगळ्यात लास्टला करते.
लास्ट शेवट असतंय तीच बेस्ट असतंय या.
एक नंबर.
हा, असू दे.
<laughs> इथं पावसानं आमची सासूबाई कुठं आहे त्या?
आई तर आई तर रागाला जाणार आहे अजून आता. आयो नटली नटली सकाळ सकाळी नटली देव का.
लगा लगा हो का सासूबाई, हो का डोळा.
ए तसला डोळा करू नको,
<laughs>
डोळा दुखत्यात.
भजी केलं काय? भजी
काय केलंय जेवायला तो? हा
काय कोण येत नाही ते आपल्या नंतर.
भजी भजी.
भजी केलंय, भजी भजी वाढदिवसाचं.
बोलायचं चालू झालं आता
आई रुसती वा, फोन केल्यावर काय करते म्हणती मला बोलत नाही म्हणून रुसून जाती लगेच.
रोज म्हणून आता सासूला म्हणलं की राम राम. <laughs> सासूला राम राम.
आई हाणायला लागली मला मोबाईल मध्ये बोलताना बाहेर येईल.
हा अ मामी हो का, मामी वैतागलेल्या कशा दाखवल्या मामी आमच्या हो का डोळं वटरून बघायला.
थांब थांब डोळा करू नको तसलं, डोळा दुखते आता लय. काय म्हणते?
पाऊस चालू आहे.
पाऊस उघडला तर येणार आहे ग.
दाखवा बरं पाऊस दाखवा तुम्ही.
हां दाखव पुढचा पाऊस, पाणी साठलेलं दाखव सगळं, दाखव दाखव पाऊस, पाऊस पाऊस वरनं पडते दाखवा.
पाणी साठलेला पाऊस पडतो.
पाऊसच आहे बघा, ते डोळे दुखतात माझ्या आधीच तर.
<laughs> मायलेकीचे बघा कसं चालू आहे चेष्टा मस्करी, असा हसून खेळून असं चाललेलं असतंय सगळं.
चेष्टा मस्करी मग. आणि बघू काय होतंय, पावसाचं वातावरण असल्यामुळं काय होतंय बघू आता.
तर बघूया कसा कसा मोसम कस, हां मोसम काय आहे ते बघूया.
बर, खुशा कुठे गेली? शिवानी कुठे गेली? होय, तुला पण बाकी दाखव करून ए करून तुला पण दाखवते.
<laughs>
चालतंय आता का मग व्हिडिओ कॉल यायलाय पूजा ताईचा.
बर बर चालतंय चालतंय.
कुठल्या पूजेत आहे?
बारामती.
हां बारामतीहून यायला लागला काय फोन?
हा.
हां
बर बर चालतंय चालतंय. सकाळ सकाळ रागाडे तू बुकीच घालती नाकावर एक तुझ्या.
<laughs> बघ आता वैतागले हो जरा. तर आता शुभेच्छा येऊन झालेल्या आहेत त्या, आणि माझ्याकडं बी हां मांदळी मोठी आत्या म्हणून रागाला गेली ती, पण असू असू द्या,
माझ्यावर रागाला गेली ती बघा लय मांदाळी. सकाळ पण कसं सासूबाईचं बोलणं
असतंय थोडं इकडं तिकडं चालतंय. पाऊस आहे बायको काय करायचं, हिथनं शुभेच्छा द्यायच्या आणि दिल्या पण आता मोठ्या त्या मामांना दिल्या त्या, तेवढ्यात खुश मानते ती, काय नसतंय हो.
मग दिले की हो शुभेच्छा दिले की.
हां काय नाही, पावसा पाण्याचा गाडी नाही बाबा, पावसा पाण्यात मला काय गाडी चालू वाटत नाही, एसटीने जाणं शक्य नाही, सारखं इथं थांब तिथं थांब करावं लागतंय.
हा होय होय, चला गाडी काढा का? हम्म,
तर बघू परत त्या चक्कर मारू हो.
जावा, मी नाही बोलत आता.
बरं किती दिवस? हां किती दिवस सांग, म्हणजे मला ते लिहून ठेवाय बरं तारीख. इतक्या दिवस आता बोलणार नाही एक महिना, म्हणजे मग मला त्या तारखेलाच बोलायला लागेल तुला. हो हां
लय डोकं खाताय तुम्ही,
होय मीच खातोय का डोकं?
मग काय करताय?
बरं आता झालेलं झालं, तर असू द्या, पाऊस असतोय, निसर्ग आहे, त्याला आपण काय करू शकत नाही. तर काय तसं नाही, आपणच थांबलेलं चांगलं असतंय.
त्याला म्हणा थांब थोडा वेळ,
त्यांनी येऊ द्या, पाऊस तर पाहिजेच आपल्याला.
उजडलं उजडलं.
उजाडलं उजाडलं.
हा चला जाऊया मग.
बरं चला तर मग बघूया काय होतंय, नाही तर आपलं इथनं दिल्या शुभेच्छा दिले ते आपण दिले त्या दिले त्या हां हां त्यामुळं झालंय.
काय होतंय काय नाही. तात्पुरत्या तर आम्ही शुभेच्छा दिल्या त्या खुशीला, कारण पावसाचं वातावरण असलेलं जाणं होतंय का ना होतंय ती काय माहिती नाही.
हां शुभेच्छा दिल्या आणि तिथं गेलं तरी ती एकच आहे. तर चला बाय बाय.
बाय.